मानवी आयुष्य हे एक विलक्षण रहस्य आणि गूढ आहे आणि ज्याची रचना आपण स्वतःच केलेली आहे, मात्र ते आपण विसरून गेलेलो आहोत. ज्याप्रमाणे भगवंत अर्जुनाला सांगतात की माझे अनेक जन्म होऊन गेलेले आहेत ते मी जाणतो, तू जाणत नाहीस तुझे होऊन गेलेले जन्म. त्याचप्रमाणे आपल्या हातून होऊन गेलेली कर्म आपण जाणत नाही, मात्र त्या कर्मांची फळं आत्ता आपण भोगत असतो. मग आमच्या आयुष्यामध्ये जे काही सुख येतं, जे काही दुःख येतं, त्याची जबाबदारी आमच्यावरच असते ना. मग दुःखाच्या काळामध्ये आम्ही घाबरून जातो, गडबडून जातो, आम्हाला काही सुचत नाही, काय करावं हे कळत नाही. भविष्याच्या चिंतेनं आम्ही ग्रस्त होतो, वर्तमानाच्या चिंतेनं आम्ही ग्रस्त होतो आणि हडबडून जातो. अर्थात मनुष्य म्हणून आमचं श्रेष्ठत्व काय आहे तर या सगळ्या येणाऱ्या अडचणींना स्वीकारणे, पचवणे, त्यातनं मार्ग काढणे आणि पुढे जाणे.